पण जेव्हा मी जगातून जाईल तेव्हा मला येशू स्वीकारेल का? नाही स्वीकारणार. कारण की येशूचं वचन म्हणतो, जो जगासमोर मला स्वीकारेल त्याला मी स्वर्गीय पितासमोर स्वीकारेल. आमेन.
Amen, amen.
तर ही एक गोष्ट आहे की तुम्ही आपल्या जीवाची काळजी न करता जेव्हा पण तुम्ही याला संधी भेटेल देवाच्या वचनाचा प्रचार करायला, तुम्ही बिनधास्त प्रचार करा की तेव्हा तुमची काळजी आहे. त्याने तुमचं आयुष्य लिमिटमध्ये नाही म्हणते ना, त्याने तुमचं आयुष्य भरपूर ठेवलेले आहे. जेव्हा त्याला वाटेल तेव्हा तो तुमचा उपयोग करून घेईल. आमेन. मनुष्य 26 असं म्हणतं, मनुष्याने सर्व जग मिळवले आणि आपला जीव गमावला तर त्याला काय लाभ? अथवा मनुष्य आपल्या जीवाबद्दल काय मोबदला देणार? आमेन. आता इथं असं वचन सांगतं की मनुष्याने पूर्ण जग मिळवलं. आता या जगामध्ये खूप खूप श्रीमंत लोक आहे. बिल गेट्स आहे, वॉरेन बफेट आहे, अंबानी आहे, अडानी आहे, टाटा आहे, महिंद्रा आहे. हे खूप श्रीमंत लोक आहे जगामध्ये. त्यांच्याकडे जगातली पाहायला गेलं ते प्रत्येक गोष्ट आहे. ते आता जरी म्हटले या क्षणाला की मला ही गोष्ट पाहिजे, ते ही गोष्ट मिळवू शकतात. पण ती मिळवताना त्यांनी प्राण सोडले तर त्या गोष्टीचा त्यांना काय उपयोग? आपण घरामध्ये आपलं स्वतःचं वैयक्तिक, आपण मिडल क्लास लोक आहे, आपलं स्वतःचं जीवन आहे की आपण आपल्या लेकरांसाठी, आपल्या पिढीसाठी सर्व काही करून ठेवतो की मला माझ्या लेकरांसाठी हे करायचे, माझ्या लेकराला हे करायचे, माझ्या लेकरासाठी माझ्या लेकराला डॉक्टर बनवायचे, इंजिनियर बनवायचे. या सर्व गोष्टीमध्ये आपण धडपडतो. त्यांच्यासाठी आपण करून पण ठेवतो, त्यांचं जीवन पण सेटल करतो आपण. पण या सगळ्या गोष्टी करून तुम्ही त्यांच्यासाठी घर बांधता, जमीन घेता, सगळ्या गोष्टी करता आणि तुम्ही हे सगळं करून तुम्ही स्वतःचा जीव गमावला तर त्याचा काय उपयोग? काहीच उपयोग नाही. तुम्हाला हे सगळं इथं सोडून जाणे म्हणजे तुम्ही आहे त्या गोष्टीमध्ये समाधानी राहा. दावीद म्हणतो की देवा मला तू एवढं नको देऊ की मी तुझा अवेर करू, आणि मला एवढं कमी पण नको देऊ की मी लोकांना का भीक मागेल. माझं पोटाला तुम्ही स्तोत्रसंहितामध्ये वाचू शकता की दावीद राजा असं म्हणतो की मला एवढं पण नको देऊ की मी तुझा अवेर करेल. लोकांना इगो येत असतो, ॲटिट्यूड येत असतो, माझ्याकडे एवढा पैसा आहे, माझ्या काय कमी आहे, मी आज पण ही गोष्ट घेऊ शकतो, मी आज पण हे करू शकतो. ही गोष्ट आपल्या ख्रिस्ती लोकांमध्ये नाही होऊ शकत. आणि धनवानाला कधीच देवाच्या राज्यात प्रवेश नाही, कारण की धनवानाला वाटतं मी पैसा कमवला म्हणजे भरपूर काही कमवलं, असं नसतं. त्यामुळे त्याच्यामुळे तुम्ही स्वतः काय कमवताय, काय जपताय याचं पण तुम्ही खूप हे करा. मनुष्याचा पुत्र 27 सांगतं, मनुष्याचा पुत्र आपल्या पित्याच्या गौरवानिशी आपल्या दूतासह येईल, त्यावेळी तो प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कृत्याबद्दल फळ देईल. आमेन. आता हे जजमेंट आहे. देव म्हणतो की मनुष्याचा पुत्र आपल्या जीवाच्या गौरवानिशी आपल्या दूतासह येईल, त्यावेळी तो प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे फळ देईल. आता मनुष्याचा पुत्र म्हणजे काय कोणाला माहिती?